नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी तसेच निराधार बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, उद्यापासून म्हणजेच 1 एप्रिल 2025पासून या 5 योजनांचे पैसे जमा होणार आहे. त्याबाबत मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. मित्रांनो, मग या कोणकोणत्या ज्या योजना आहेत की 1 एप्रिलपासून हे पैसे तुमच्या खात्यात मिळणार आहे, लाभार्थ्यांना मिळणार आहे, त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सर्वप्रथम पहिली जी योजना आहे ती namo shetkari yojana. या योजनेचा 6वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात 29 मार्च रोजीच जमा होणार होता, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही, कारण की आर्थिक वर्षाची शेवट 31 मार्चपर्यंत असते. त्यामध्ये अनेक बँकांना तसेच कर्मचाऱ्यांना कामे असतात आणि जे काही मागील बाकी होती त्या काही शेतकऱ्यांना हे पैसे जमा झालेले आहे. परंतु आता 6व्या हप्त्यात जे लाभार्थी शेतकरी पात्र आहेत त्यांना हा हप्ता उद्यापासून जमा होणार आहे, कारण की या ठिकाणी सरकारने सांगितले होते की 31 मार्च पूर्वी हे पैसे मिळतील, परंतु मिळालेले नाही. त्यामुळे आता उद्यापासून 1 एप्रिल 2025 पासून हे पैसे तुमच्या खात्यावर म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होणार आहेत. दुसरी जी योजना आहे ती आहे पीक विमा. मग पीक विम्याचे अनेक दिवसापासून ही प्रकरण प्रलंबित होते. आधीच हे पैसे मिळायला हवे होते, परंतु मिळालेले नव्हते. अधिवेशनात मोठ्या प्रमाणात याबद्दल आवाज उठवण्यात आला. त्यामुळे आता पीक विमा हा 2555 कोटी 21 जिल्ह्यांना मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो 31 मार्च पूर्वीच जमा होणार होता. काही ठिकाणी जमा होण्यास सुरुवात सुद्धा झाली होती. कृषी मंत्र्यांनी ग्वाही दिली होती की 31 मार्चच्या अगोदर हे पैसे जमा होणार आहे, परंतु काही लाभार्थ्यांचे हे पैसे जमा झालेले नाही. ते 1 एप्रिल 2025 पासून शेतकरी बांधवांच्या खात्यावर हे जमा होणार आहे. तिसरी जी योजना आहे ती अतिवृष्टी अनुदान योजना. मित्रांनो, अनेक GR आलेले आहे, अतिवृष्टी अनुदान जमा होणार आहे. मग या ठिकाणी ऑक्टोबर, नोव्हेंबर तसेच जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तसेच नंतर जे काही अतिवृष्टी झाली, जी काही अतिवृष्टी झाली, नुकसान झाले शेतकऱ्यांचे, त्याबाबत या ठिकाणी हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या ठिकाणी GR आलेले आहे, पैसेसुद्धा सरकारने जमा केलेले आहे, परंतु ते आता उद्यापासून म्हणजे 1 एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, चौथी जी योजना आहे ती निराधार बांधव, दिव्यांग, विधवा, वृद्ध या सर्व निराधार बांधवांसाठी महत्त्वाची योजना आहे. मित्रांनो, अनेक महिन्यापासून हे यांचे पैसे जमा झालेले नाही. आता GR आलेला आहे, 31 मार्च अगोदर हे पैसे जमा होणार होते, परंतु अजूनपर्यंत जमा झालेले नाही. परंतु आता पैसे या ठिकाणी DBT मार्फत जमा होण्यासाठी सरकारने बँक खात्यामध्ये टाकलेले आहेत. आता सरकारमार्फत या ठिकाणी डायरेक्ट DBTद्वारे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे अनुदान उद्या 1 एप्रिलपासून ऑक्टोबर, नोव्हेंबर या 2 महिन्याचे मागील महिन्याचे जमा होणार आहे. तसेच डिसेंबर ते मार्च ज्या ज्या लाभार्थ्यांचे पैसे राहिलेले आहेत त्या सर्व लाभार्थ्यांचे पैसे 1 एप्रिल 2025 पासून पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर DBTद्वारे हे पैसे जमा केले जाणार आहे.
मित्रांनो, तसेच पाचवी जी योजना आहे ती म्हणजे धान पीक utpadak shetkari यांना हेक्टरी 20,000 रुपयाप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत या ठिकाणी पैसे जमा करण्यात येणार आहे. मग या ठिकाणी त्यांनी त्यांचे पीक विकलेले असो अगर नसो त्यांना हे 20,000 रुपये हेक्टरी जमा होणार आहे. मग 2 हेक्टर असेल तर 40,000 रुपये तुम्हाला उद्यापासून हे जमा होणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला eKYC करणे गरजेचे आहे. तुमचे खाते हे DBT link असणे गरजेचे आहे. मित्रांनो, आतापर्यंत जवळजवळ सर्वच जे काही योजना आहे त्या सर्व DBT मार्फत देण्यात येतात. तुमचे खाते हे DBT link असणे गरजेचे आहे. जर DBT link असेल, eKYC पूर्ण असेल तरच तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. उद्या सकाळपासून म्हणजेच 1 एप्रिल 2025 पासून हे पैसे, या 5 योजनांचे पैसे तुमच्या खात्यावर येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.